नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहुरी वांबोरी या ठिकाणी 46 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी 510 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 8370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 138 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8925 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी 1340 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9050 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी 11,479 क्विंटल अवकालेली, कमीत कमी दर आहे 9104 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 9449 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9240 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 1277 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9400 रुपये क्विंटल, जाते लोकल तूर.